मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या एका निकालानं खेडचे तत्कालीन निलंबित तहसीलदार प्रशांत बेडसे यांचं निलंबन रद्द ठरवण्यात आलंय. त्यामुळे बेडसे पुन्हा एकदा रुजू होण्याची शक्यता आहे. जून दोन हजार तेवीस पासून खेड तालुक्याच्या तहसीलदार पदावर कार्यरत असणाऱ्या प्रशांत बेडसे पाटील यांना दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार मोहोळ येथील कार्यकाळात कोविड प्रोटोकॉलचं पालन न केल्याचं कारण नमूद करत राज्य शासनानं अचानकपणे त्यांना निलंबित केलं होतं. त्यानंतर तीन दिवसात तहसीलदार ज्योती देवरे यांची त्यांच्या जागेवर खेडच्या तहसीलदार म्हणून बदलीही केली होती. दरम्यान या प्रकरणी बेडसे पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. त्या याचिकेची सुनावणी पूर्ण होऊन माननीय उच्च न्यायालयानं प्रशांत बेडसे यांचं निलंबन रद्दबाबत ठरवलंय. तसंच नमूद केलं आहे की ज्या बाबीसाठी किरकोळ शिक्षा देणं योग्य आहे, त्यासाठी कठोर शिक्षेची उपाययोजना करणं अन्यायकारक आहे. दरम्यान बेडसे हे निलंबित तारखेपासून सेवेत असून त्यांना सेवेचे सर्व लाभ देण्याबाबतही उच्च न्यायालयानं राज्य शासनास आदेश केले. तहसीलदार बेडसे निलंबित झाल्यानंतर त्यापदी केवळ तीन दिवसातच ज्योती देवरे यांची वर्णी लावण्यात आली असल्याची चर्चा प्रशासकीय वर्तुळातून व्यक्त होतीये. सदर बदलीसाठी मुख्यमंत्र्यांची परवानगी असणं आवश्यक होतं, मात्र ती परवानगी न घेता तत्कालीन महसूल मंत्री विखे पाटील यांनी बदलीला मान्यता दिली होती. राज्य शासनानं याबाबतचे सर्व कागदपत्रे कोर्टात सादर केली आहेत. त्यामध्ये ज्योती देवरे यांची बदली करण्यासाठी आयोगाची परवानगी घेण्यात आली नव्हती. तसंच नागरी सेवा मंडळाची बैठक देखील न घेता बदलीचे आदेश पारित करण्यात आले होते. सदर संपूर्ण कागदपत्र कोर्टात सादर करण्यात आली आहेत. कोर्टानं त्याबाबत निरीक्षण नोंदवत ज्योती देवरे यांच्या बदलीबाबत मॅटने चार आठवड्यात निर्णय द्यावा असं नमूद केलंय. त्यामुळे ज्योती देवरे यांना अतिप्रशासकीय कार्यक्षमता दाखवत तहसीलदार खेड यापदी देण्यात आलेली नियुक्ती नियमबाह्य ठरवून रद्द होण्याची आणि त्या ठिकाणी पुन्हा प्रशांत बेडसे यांची नियुक्ती होण्याची शक्यता असल्याची चर्चा सुरू आहे.